इथे अनेक संघटनांची लोक आलेली आहेत आणि आपण आता त्याचा जरा आढावा घेणार आहोत.
आंदोलनात सहभागी व्यक्तीने आंदोलन संपल्याचे जाहीर झाल्याशिवाय जाऊ नये.
इथे तुम्हाला वेगवेगळे बौद्ध महिला, पंचशिलांची झेंडे, त्याच्यावर लिहिलेले काही फलक घेऊन आहेत उभे.
आंदोलन कालावधीमध्ये बौद्ध परंपरेला साजेसे आपले वर्तन असावे.
सम्यक
आंदोलनासाठी आलेल्या वाहनधारकांनी आपले वाहने योग्य ठिकाणी पार्किंग करावे.
कुठल्या विहारात आलाय तुम्ही लोक?
आम्ही बोपोडीतून.
बोपोडी.
सम्यक विहार, बुद्धभूषण विहार, मराठा मिलिंद संघ विहार विहार
बरं, अनेक विहारांच्या मिळून तुम्ही सगळे आलेले आहात. Very good, very good. तुम्ही कुठल्या विहारात आलाय?
आम्ही नागसेन बुद्ध विहार, शिवाजीनगर.
Shivajinagar, Nalanda,
Pune camp शाखा.
पुणे कॅम्प शाखा. बर बर बर. किती महिला आल्यात?
पाच जणी. पाच जणी आहोत.
वा वा वा.
आहोत, पण आता तिघे आहेत, बाकी पाठीमागे आहेत.
बर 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 मस्त.
तिकडे.
तुम्ही कुठून आलाय?
आम्ही औंध रोड खडकी आहे.
खडकी. महाबोधी विहार ब्राह्मण मुक्त झाले पाहिजे. बर, तुम्ही कुठून आलाय?
बावधन.
बावधन. कुठल्या विहारात ना?
हा, धम्मदीप, धम्मदीप बुद्ध विहार.
कुठल्या विहार? धम्मदीप बुद्ध विहार. कोणाकडनं माहिती मिळाली होती?
माझा भाऊच कार्यकर्ता आहे उमेश कांबळे.
बर बर, त्याच्याकडनं. कुठे तुम्ही कुठल्या विहार? तिथनच? सेम.
लक्ष्मीनगर.
लक्ष्मीनगर. बर, कुठलं विहार?
बोधिसत्व विहार.
बोधिसत्व विहार.
गाडे.
बर बर. तुम्ही सेम. तुम्ही कुठल्या विहारात आलाय?
आम्ही मंगळवार पेठेत.
मंगळवार पेठेत ना. बर, तुम्ही तिथनच?
आम्ही सारनाथ बौद्ध विहार.
कुठं आलाय? काशेवाडी. बर, काशेवाडीचे किती लोक आलेत? बौद्धांना स्वयंनिर्णयाचा हक्क मिळालाच पाहिजे. जय वे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. हो, त्यांना
कुठल्या विहारातून आलाय? कुठल्या विहारातून आलाय? हा, टिंगरे नगर. बर, कुणाकडनं माहिती मिळाली? प्रबुद्ध प्रेरणा विहार. कुठनं माहिती मिळाली?
आम्ही अध्यक्ष आहेत का अवचारे साहेब?
त्यांच्याकडनं.
हा, त्यांच्याकडे.
वा वा वा. जय भीम. तुम्ही सगळेच त्याच विहारात आलाय? सगळे. तुम्ही कुठल्या विहारात आलाय?
शताब्दी बुद्ध
शताब्दी बुद्ध विहार. विश्राम. अच्छा, रेंज हिल्स.
रेंजिल.
कुठल्या विहारात आलाय दादा? Range hills. Range hills. तुम्ही कुठल्या विहारात आलाय? कुठल्या विहारात आलाय? Range hills. मग
धम्मज्योती.
धम्मज्योती. येरवड्यातलं आहे?
हो, येरवड्यात.
येरवडा ना? पानसरे. पानसरे. सुनील धेंडे, हे डॉक्टर धेंडे.
तुम्ही कुठल्या विहारात ना आलाय? कुठल्या विहारात ना तुम्ही? बौद्ध महासभेचे? बौद्ध महासभा
व्हिडिओ काढायला
समता सैनिक दलाकडनं आलेला. बर, कुठला समता सैनिक दल? ब्रांच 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 कुठली? पुण्यातली?
टिंगरे नगर.
टिंगरे नगर. ओके. या आमच्या समता सैनिक दलातल्या सैनिक आहेत, भीम सैनिक. तुम्ही कुठल्या विहारात आलाय? नागपूर चाळीतलं. आणि हे सगळे पुरुष. याच्याच बरोबर इथे काही महिलाही आपल्याला दिसत आहेत आणि त्याचबरोबर आपण कुठल्या विहारात आलेले आहात? जय भीम, जय भीम, जय भीम. कुठल्या विहारात आली तू?
पंचशील नगर बुद्ध विहार घोरपडीत.
कुठे आला ते? घोरपडीमधनं. किती बायकांना घेऊन आलाय? किती आल्यात घोरपडीच्या? आल्यात ना? मुलं आहेत, जरा घेते मी. तू इथे कुणावर थांबलीस?
कोण आले?
कुणावर थांबलीस का?
मी आम्ही दोघीच आहे, बाकी सगळ्या बायका आहेत.
मागे मागे पण आहेत, संतोष वगैरे थांबलाय,
संतोष कडाळे आज
मोतलिंग सर आहेत.
मोतलिंग सरांच्या मिसेस इथंच आहे.
कुणाच्या?
संजय मोतलिंग सरांच्या मिसेस वरडायला लागले ती मागची लोक.
होय, हा हा, हे सगळे.
अजून दुसरं कोण आहे? दीपाली वगैरे
बाकी माहित नाही अजून कोण कोण आलंय, कारण सगळीकडे हे झालेत आता जरा.
कविता मामा असेल म्हणून
असणार. मी आहे इथेच आहे, मी जरा लाईव्ह करते.
चालत येणार आहे ना?
हो येणार आहे. तू या साईडला थांब ना, अशी ह्या साईडला. जय भीम, जय भीम. आपण सगळे कुठल्या विहारात आलाय ताई? नवयान बुद्ध विहार. काय मागणी आहे? बुद्धगया मंदिर व्यवस्थापन कायदा रद्द करा. जनवाडी विहार. हाय, जय भीम, जय भीम, जय भीम. कुठल्या विहारात आलाय?
आम्ही नवीन बुद्ध विहारातून आलो.
हे सगळे नवयान बुद्ध विहारात आलेले लोक आहेत. सगळे चिल्ली पिल्ली सगळे आले, व्हेरी गुड.
सगळे आले, सगळ्यांना घेऊन आलो.
जय भीम, जय भीम,
रथ आहे ना, रथ त्याला रथ आहे ना तो.
हॅलो, अवघ्या दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी या मोर्चाला सुरुवात होणार आहे.
जय भीम दादा, जय भीम,
तथागत भगवान गौतम बुद्ध यांना ज्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली, अर्थातच बुद्धगया महाविहार या ठिकाणी खऱ्या अर्थाने बौद्धांचा ताबा पाहिजे, परंतु तिथं मनुवादी ब्राह्मण व्यवस्थेने ताबा घेतलेला आहे आणि ताबा हाणून पाडण्यासाठी सबंध पुणे शहरातील बौद्ध उपासक उपासिका यांच्या माध्यमातून पुणे शहरामध्ये विविध भागामध्ये राहत राहत असणाऱ्या पूजनीय भंते यांच्या नेतृत्वाखाली आजच्या या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
जय भीम,
या मोर्चाचं नेतृत्व भदंत नागघोष महाथेरो, भदंत राजरत्नजी, त्याचप्रमाणे भदंत बोधिधातू, भदंत राहुलजी, भदंत धम्मधरजी, भदंत पय्यारक्षितजी, भदंत धम्मानंदजी, भदंत मिलिंद बोधीजी, भदंत संघदूत जी, भदंत राहुलजी औरंगाबाद, भदंत डॉक्टर हर्ष मोदी औरंगाबाद, भदंत धम्मधर जी, भदंत चंद्रकीर्तीजी, भदंत बुद्धप्रियजी, भदंत प्रियदर्शीजी या ठिकाणी या मोर्चाचं नेतृत्व करणार आहेत.
जय भीम, जय भीम.
याच्यावरती कमान म्हणून समता सैनिक दलाचा असणार आहे. तरी कृपया या ठिकाणी अवघ्या दोन मिनिटांमध्ये या मोर्चाला सुरुवात होणार आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण होऊन या ठिकाणी या मोर्चाला सुरुवात होणार आहे. उपस्थित सर्वच राजकीय पुढाऱ्यांना नम्रतेची विनंती आहे, पुन्हा पुन्हा सूचना करण्यात येत आहे, सर्वांनी महिलांच्या पाठीमागे जायचंय. मला सर्व राजकीय पुढाऱ्यांचे नाव माहिती आहेत. आपला कुणाचा अपमान होईल अशा पद्धतीचा कुणी इथं थांबू नये, ही नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे. जर रथाच्या आजूला बाजूला भंतेजींच्या शेजारी जर कुणी राजकीय पुढारी असतील त्यांना माझ्या सर्वांना नम्रतेची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, कुणीही आपण रथाच्या पुढे भंतेजींच्या पुढे येऊ नये, सर्वांनी पाठीमागे जायचंय, अन्यथा अवघ्या पाच मिनिटांमध्ये मी नावं घेऊन अपमानित करणार आहे. याची सर्व राजकीय पुढाऱ्यांनी नोंद घ्यावी. बघा, पाणी ज्यांनी सांगितलं होतं त्या पाण्याच्या फक्त दोन बॉक्स इथं आलेले, तीन हजार पाण्याच्या बाटल्या येणार होत्या असं लिहून दिलेलं आहे.
जिथे एकता तिथे सुरक्षिता.
तर ज्यांनी कुणी घोषित केलेलं आहे त्यांना माझी विनंती आहे, घसा सुटतोय, ऊन आता कमी झालेलं आहे, पण तरी सुद्धा पाणी लागतंय, तर पाणी आपण लवकरात लवकर घेऊन यावं ही विनंती आहे.
जय भीम. तिथे आहे ना संदीप वगैरे, संदीप वगैरे थांबले त्या साईडला. हा पलीकडे संतोष पण आहे. जय भीम, जय भीम. घेतली आहेत आपल्याला सुट्टीच.
इथं हार हाराची जबाबदारी गौतमजी लवकरे साहेबांनी घेतली, त्यांना माझी विनंती आहे, हारवाला कुठे बघा.
इथे तुम्ही बघू शकता अनेक वेगवेगळ्या विहारांमधनं लोक आलेली आहेत. स्वतःच्या महाबोधी विहाराच्या व्यवस्थापनाचा हक्क आमचा हक्क.
महाविहार मुक्ती आंदोलन याकरिता उपस्थित सर्व उपासक उपासिका यांना विनंती आहे की आपण आठ आठ जणांची लाईन करावी. प्रत्येक आंदोलकामध्ये एक एक हाताचं अंतर ठेवावं, जेणेकरून हे आंदोलन शिस्तबद्ध होईल. सर्व उपासक उपासिकांना विनंती आहे, हे आंदोलन शिस्तबद्ध करण्यासाठी
कुठल्या विहारात आलाय? कुठल्या विहारात आलाय?
मी मराठवाडा विहारातून आलेली आहे.
एक एक हाताचे अंतर हे प्रत्येक आंदोलकामध्ये असावे.
बर, मराठवाड्यात आलाय. बर
मराठवाडा विहार इथं आहे.
विहार, ओके ओके, बोपोडीतलं.
पुण्यामध्ये जे विकतं ते जगभर विकतं, त्यामुळे हे आंदोलन पुण्याचं आंदोलन
कुठल्या विहारात आलाय? बोपोडी. बोपोडी कुठनं आलाय?
आम्ही भीमा कोरेगाव.
भीमा कोरेगाव.
आपण सर्वांनी प्रयत्न करावे.
बापरे, वा वा. कुठल्या विहार का संघटना
हे आंदोलन भव्य दिव्य दिसलं पाहिजे याकरिता एक कट्टा एका ठिकाणी न राहता प्रत्येकाने एक एक
कोणाच्या मार्फत आलाय?
विहार आहे तिथं भारतीय बौद्ध महासभा.
हाताचं अंतर ठेवावं,
बर, भारतीय बौद्ध महासभा.
सर्वांना नम्र विनंती.